का इकडे का बरं गाडी थांबवली?
हा गाडी किती गरम झाली पाय ना.
थांबा थांब थांब थांब. अय्यम्मा,
अरे हात भाजला ना.
तुला कोणी हात लावायला लावला ते? गरम आहे गाडी एकदम.
तुम्हाला किती वेळा सांगितलं नवी गाडी घेऊन टाका म्हणून. हा
नवी गाडी घ्यायला पैसे लागत आहे.
अहो आत्ताशी का फक्त दहा किलोमीटर आलो तरी गाडी तापली तुमची.
तर काय करते, पैसे आले तर घेऊ दुसरी गाडी.
चांगली नवी घेऊन टाका बुलेट बिलेट.
हा बुलेट घेते, अडीच लाखाला बुलेट आहे.
हा मग काय झालं, चांगली तर आहे ना दणकट.
अरे मम्मी काय म्हणते पाय, बुलेट घ्यायची.
बुलेट पेक्षा थार घेऊन टाका ना.
हा पा, याची अपेक्षा तर लईच मोठी.
मग मस्त पोर आहे ते, आहे ना.
थारला किती पैसे लागत तुला माहिती का?
माहिती चौदा लाख रुपये लागत.
एकवीस लाखाची थार आहे, एकवीस लाखाची.
आता मला मला फॉर्च्युनर घेऊन टाका चाळीस चाळीस लाखाची.
ओ बाबो लाईट मोठा मोठा डिमांड आहे, आहे का नाही?
बस भाऊ मोठा वय, थोडा कमवायचं शिक. तुझ्या पैशाने मग काय जे वाटेल ती गाडी घे बर का.
बरं आता या जंगलात किती टाइम उभं राहायचं?
थांब ना आता, गाडी थोडीशी गार होऊ दे ना.
हे अर्पिताला भूक लागली पा.
ना कुठे तुला भूक लागली काय?
हा, मी चहाच पेले होते, काही खाल्लं नव्हतं मी. इकडे आजूबाजूला हॉटेल बी नाहीये.
निदान हॉटेल पाहू तर थांबवायची, काहीतरी खाल्लं पिल्लं असतं.
आता मला काय माहिती इथं गा गाडी गरम होणार आहे.
हा
सकाळचं किती भूक लागली.
उसाचा ट्रॅक्टर चाललाय, ऊस तरी काढा मग एखादा.
तो किती जोरात चाललाय बाय तो.
वा ना एखादा ओढून काढा ना, तुम्हाला असं ना अंदाजा.
मी जाऊ का?
नको नको, लय फास्ट चाललाय.
बुंग काढे.
पाय आता मेलो उपाशी आता काय, आता का गाडी गार होईल तुमची?
आता इथं जवळपास हॉटेल नाही का, घर नाही एखाद्या कोण पाणी आणलाच थोडं गाडी उगा- पाणी मारलं असतं, गार केली असती गाडी.
हा ना.
हा
अरे पाण्याची बॉटल बरं लावली होती, घेतली होती का तो?
मी नाही घेतली भाऊ.
दिदी तो
घेतली होती ना, तिकीट ठेवलेले.
तिकीट ठेवले का?
डिकीट ठेवेल का? पाय बरं डिकीत आहे का?
हाय हो हाय, शहाणी माझी दीदी.
टाक बरं मशीन थोडं पाणी टाक रे आरो.
काय का अरे
गरम आहे. बाबा किती दूर निघू राहिला.
पाय किती गरम झाली पाहिली ना. बस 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 आरो बस बस.
बापरे. आ बस प्यायला राहू दे मला, मला प्यायचंय
प्यायला लागल परत. काय दुसरीकडचं पाणी नाही प्यायचं, बेसलरीचं पाणी येते घरचं.
अहो पापा कसं वास येऊ राहिला सायलेन्सरचा.
हा पाय ना किती गरम झाली होती आहे ना.
मला पिऊन दे ना, मला किती ताण लागली.
हा पे पे पाणी पे.
आता. काय पाणी बरोबर पिऊनच पोट भरायचे का?
आता थांब ना, थोडी गार झाली का पुढं हाय हॉटेल, मग तिथं थांबू ना आपण, तुम्हाला मिसळ पाव खाऊ घालतो.
का किती टाइम लागेल गाडी गार व्हायला आता?
हा थांब ना पाच एक मिनिटं थांब ना.
अहो इकडे लय ऊन लागू राहिलंय, सावली चला ना.
इथं झाडं नाही आहे, झाड तर त्याला तर पानं पण नाही.
हा ना, ते समोर काय
अं, मंदिर आहे वाटतं ते.
मंदिर आहे का?
हा
तुळजा भवानी
माता मंदिर.
हा, लांबचं नाही दिसत ना मला.
हम्म
मग तिथं जाऊन यायचं पाच मिनिटं तवर मग.
हा चला ना मग, काय आता लय ऊन लागू राहिलं, डोकं दुखायला लागलं मावाला.
तवर तवर तरी आपली गाडी गारून जाईल.
हा ना, तवर आपण दर्शन घेऊ, तवर गाडी तरी आपली गारवे लागेल की नाही.
हा
चला बरं, देवीचं तरी पाय पडून येऊ आपण.
पण अहो असं रिकाम रिकामं जाणं चांगलं नाही वाटत.
आता इथं जवळपास काही नाही ना दुकान वगैरे नारळ वगैरे घ्यायला.
हा ना, देवाचं स्थान आहे मग काहीतरी पाहिजे नव्हतं ना इथं.
एवढ्या एवढ्या निवांत स्थानी भारी मंदिर आहे ना.
हा शिड्या पण पाहा ना किती भारी.
हा ना, एकदम मस्त आहे.
किती शिड मोजत जाऊ की? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा
दिदे तिकडे लाईट पाय कशी बसवली.
तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस आहे पंचवीस.
हा, ते उन्हाने गरम होते मग रात्री जास्त उजड
दिदे मागं वळून पाय किती भारी डोंगर इड, किती हिरवगार दिसत आहे पाय इकडं.
हिरवागार निसर्ग किती चांगलं वाटतंय इथं.
इड पाय ना हिरवगार आहे, इड का बरं असे काय माहिती.
डोंगर आहे इकडं, त्याच्यामुळं असं आहे.
हा
डोंगर आहे डोंगर, त्याच्यामुळं असं वाटतंय ते.
आणि खांब बघा ना किती भारी बसवला लाईटीचा.
ऊर्जावर लाईट लागत आहे इथं.
हा ना,
हा
आपल्या घरापाशी असं बसून घेऊ आपण.
हा बरं चला बरं आता मंदिरात ना.
डोंगरावर जायचं होतं.
पप्पा पंचवीस पायरी आहे, पंचवीस.
पंचवीस आहे का? बरं चला बरं मंदिराच्या पाय पडून घेऊ पहिल्या देवीच्या.
अरे मंदिरात पाया पडू आणि डोंगरावर जाऊ बरं का. तिकडे डोंगर पाय किती मोठा आहे.
इथं वाघ असला मग ग मम्मी.
इथं नाही राहणार वाघ, एवढं माणसं आहे मध्ये नाही राहत. अरे इकडं कोणतं राहत आहे वाटतं. घर पाय कसं आहे इथं,
मग विटाचेच आहे फक्त.
किती भारी आहे ना घर.
मग
इथं पत्र्याचं शेड पाय किती भारी ठोकलंय
बसायसाठी.
इथं ना.
हम्म
इथं यात्रा बित्रा भरत असेल का रे?
नाही भरत इकडं.
इकडे जायला रस्ता नाही दिसत आहे. चला मंदिरात जाऊ. एवढ्या एवढ्या ठिकाणी मंदिर पाय किती भारी बांधलेले.
मग
लय भारी मंदिर आहे रे. चला आपण जाऊ इकडून.
तुळजा भवानी मातेचे मंदिर.
हा इकडे चपला काढायच्या राहते आहे. अरे सगळं देवाच्या पाया पड बर का.
मम्मी तिकडे पाय डोंगर हिरवगार दिसू राहिलं.
हा ना, किती भारी दिसू राहिलं. असं वाटतं डोंगराच्या टोकावर जाऊन बसावा.
मग गारगार हवा येते.
हा एवढं ऊन लागू राहिलं पण इकडे किती गार गार हवा चालू आहे.
मग
जय तुळजा भवानी माते की जय. ओम भूर्भुवस्वः
तस्मतुर्बरे
भर्गो देवस्य धीमहि.
यो यो ना प्रचोदया. मम्मी तुळजा भवानीचं एकदम भारी मंदिर आहे ग.
तुळजा भवानी माते की.
जय.
किती भारी मूर्ती आहे ना, एकच नंबर आहे.
हो ना. आपल्याला तिकडं आपण जेजुरीला गेलो होतो एकदा, तिकडे एकदा गेलो होतो मंदिरामध्ये तुळजा मातेच्या, त्याच्या आज आलो इकडं.
हम्म, तुळजापूरला गेलतो, अक्कलकोट तुळजापूरला.
हा.
पप्पा किती मोठा दिवा आहे.
मम्मी वरती पाय ना काय.
हो का? काय एवढं मोठं आहे इथं?
कळस.
कळस येईन काय आहे तो?
हा ना, साईडला ठेवायला केलं वाटतं वस्तू.
हा ना, एवढ्या डोंगरावर भारी मंदिर बांधलंय ना.
हा मग सगळं मार्बलचं काम आहे, फरच्या बिरच्या लय भारी बघितलं.
मम्मी न्यूजपेपर.
असं मंदिर मी आजपर्यंत नाही पाहिलं एवढं भारी. आरसीचं काम आहे डोंगराव.
हा मग
परत इकडं मोठा लाईट बी लावेली एका इकडं.
कुठं? हा इकडे एल ई डी लाईट लावेल.
मंदिराचा गेट आणि फरची मला आवडले आणि
हा एक नंबर आहे.
हा गणपती पहा, दगडूशेठ हलवाई गणपती बघा.
स्पार्किंग. हा हा का?
दगडूशेठ.
हा दगडूशेठ हलवाई.
दगडूशेठ हलवाई. हा या गणपतीचं मेन मंदिर कुठे आहे?
हा पुण्यामध्ये.
पप्पा तुम्ही आणि मधू काका गेले होते ना एकदा?
ते आम्ही गणपतीपुळ्याला गेलो होतो. ते पुण्यापासून दीडशे दोनशे किलोमीटर लांब आहे ते.
हा का?
ते पुळे गणपती वेगळं आणि हे दगडूशेठ हलवाई गणपती वेगळा.
हा का?
हा
एकसारखंच वाटतंय मला तर. सिद्धिविनायक मंदिर आहे ना मुंबईचं, तसंच गणपती वाटत आहे.
सिद्धिविनायकाची मूर्ती वेगळी आहे, हे दगडूशेठ हलवाई गणपती.
हा ना, सगळे गणपती सारखेच आहे. चला
तुम्हाला सगळे गणपतीचे नाव माहिती, मला अजून माहित बी नाही.
इथं मस्त अशी गार गार हवा चालू आहे, थोडा वेळ इथं बसू, एक झोप काढी ते मग जाऊ आपण.
मग नाही नाही नाही, मला भूक लागली. कुठेतरी हॉटेल पाहा असन तर.
तुला नुसतं खायचं पडलंय, थांब ना, ती गाडी गार होऊ दे ना, थांबवते ना मग पुढे गेल्यावर हॉटेलमध्ये पप्पा.
गार गार झाले असन ना.
हा
झाली असलं आता गार, निघायचं का आता?
चला ना.
चला पहिले ना आरवला भूक लागली, पहिला आरवला काहीतरी खाऊ घालतो.
चला मग काय. हा
हम्म.
अरे आरव चप्पल कुठे घाला.
अरे इथून जाऊशीच नाही वाटू राहिलं मला.
हम्म. हम्म.
हा तुझ्यामुळे जायला लागू राहिलं बरं का. तू जा तेव्हा हॉटेलचं खाणं मागत.
आपण पुढच्या वेळेस यायचं आणि जेवण खाऊन करून यायचं.
हा
चला आता गाडी गार झाली, चला बरं निघा.
चला.
हा चला बाय.